तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज परत एकदा तुमच्यासाठी एक खास महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो आज आपण महाराष्ट्रातील जे काही विविध पंचायत समिती अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या योजना आहे अशा प्रकारच्या चौदा पंचायती योजना आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान दिलं जाणार, शंभर टक्के मोफत शिलाई मशीन दिली जाणार, कडबाकुट्टी मशीन जी काय असणार आहे ती पण शंभर टक्के अनुदानावर दिली जाणार, कुक्कुटपालनासाठी तुम्हाला अनुदान दिलं जाणार. अशा भरपूर अशा चौदा प्रकारच्या विविध योजना आहेत ज्या की पंचायत समिती अंतर्गत राबविल्या जातात. तर ह्या नेमका कोणकोणत्या योजना आहेत ज्या अंतर्गत प्रत्येक व्यक्ती ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतो. तर पंचायत समितीमार्फत या संपूर्ण योजना राबविल्या जातात. तर या योजनाचे पात्रता का, कागदपत्रे अशा प्रकारची संपूर्ण शॉर्टमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर राज्य व केंद्र शासनाच्या माध्यमातून नागरिकांसाठी विविध योजना राबविण्यात येतात, ज्यामध्ये शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांचा समावेश असतो. परंतु काही योजना सर्वसमावेशक नसतात, ज्यामुळे नागरिकांना संबंधित योजनांचा लाभ मिळत नाही. हीच बाब लक्षात घेता शासनाच्या स्थानिक विभागाकडून योजना राबविण्यात याव्यात यासाठी महाराष्ट्रात पंचायत समिती योजना सुरू करण्यात आल्या. पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकरी वर्गातून महिलांमार महिलांपर्यंत विविध अशा योजना राबविण्यात येतात, ज्या अंतर्गत त्यांना साहित्य, उपकरण वाटप इत्यादी मानधन इथे देण्यात येतं. विविध जिल्ह्यातील पंचायतीसाठी आवश्यकतेनुसार योजनांचा समावेश इथे करण्यात आलेला आहे. तर पंचायत समिती कृषी विभागा या योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजना राबविल्या जातात तर इथे लिस्ट दिलेली आहे. यामध्ये पंच्याहत्तर टक्के अनुदानावर इलेक्ट्रिक मोटार संच जी की शेतकरी बांधवांसाठी दिली जाते. नंतर पंच्याहत्तर टक्के अनुदानावर कडबाकुट्टी यंत्र, तसेच पंच्याहत्तर टक्के अनुदानावर प्लॅस्टिक क्रेटर्स क्षमता वीस किलो असते. पंच्याहत्तर टक्के अनुदानावर ताडपत्री सुद्धा इथे शेतकरी बांधवांना दिली जाते. आता या ज्या काही योजना या संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी राबविल्या जातात. पंच्याहत्तर टक्के अनुदानावर सिंचनासाठी पी व्ही सी पाईप जे काय ते उपलब्ध करून दिले जातात. पंच्याहत्तर टक्के अनुदानावर पीक संरक्षण, तणनाशक औषधे, कीटकनाशक व इत्यादी बुरशीनाशक औषधे ते उपलब्ध करून दिली जातात. आता ही जी काही संपूर्ण योजना आहेत या पंचायत समिती कृषी विभागांतर्गत राबविल्या जातात. जे काय आपला कृषी विभाग आहे त्या कृषी विभागांतर्गत आपल्या शेतकरी बांधवांसाठी या संपूर्ण योजना राबविल्या जातात. आता यानंतर पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग यांच्या अंतर्गत पशुपालकांना एक सिंगल फेज दोन एच पीची कडबाकुट्टी मशीन, इलेक्ट्रिक मशीन मोटर दिली जाते. मिल्चिंग मशीन जे की पशुपालकांना मिल्चिंग मशीन पंच्याहत्तर टक्के अनुदानावर दिली जाते, ज्यामध्ये जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान तुम्हाला इथे दिलं जातं. कुक्कुटपालनासाठी एक महिला वयाच्या कडकनाथ जातीच्या पक्ष्यांना पन्नास पिल्लांचा एक गट इथे दिला जातो. म्हणजेच एक महिना वयाच्या कडकनाथ ज्या काही जातीच्या पक्ष्यांच्या कोंबड्या असतात त्या इथं या योजनेअंतर्गत दिल्या जातात, पंच्याहत्तर टक्के अनुदानावर दिले जातात. यानंतर मैत्रीण योजना ही पण पंचायत समिती पशुसंवर्धन विभागांतर्गत राबविली जाणारी महत्त्वाची योजना आहे, ज्या योजनेअंतर्गत महिलांना पंच्याहत्तर ते पन्नास टक्के अनुदानावर पाच शेळ्यांचा गटवाटप सुद्धा इथे करण्यात येतो. तर आता या ज्या काही चार योजना आहेत या संपूर्ण पशुसंवर्धन पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग या विभागांतर्गत राबविल्या जातात. यानंतर महिला व बालकल्याण विभाग यांच्या अंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत, तर यामध्ये ग्रामीण भागातील अठरा वर्ष पूर्ण महिलांना चारचाकी वाहन चालविण्याचा परवाना मिळण्यासाठी अनुदान तीन हजार रुपये इथे दिलं जातं. मोफत पिठाची गिरणी यासाठी ग्रामीण भागातील महिलांना पीठ गिरणी इथे पुरवली जाते, मोफत पिठाची गिरणी इथे पुरवली जाते, ज्यामध्ये शंभर टक्के अनुदान इथे महिलांना दिलं जातं. शिलाई मशीन योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांना त्यांचा एक पूरक व्यवसाय म्हणून मोफतमध्ये शंभर टक्के अनुदानावर इथे महिलांना मोफत शिलाई मशीन इथे पुरवली जाते. यानंतर इयत्ता सातवी ते बारावी पास मुलींना संगणक प्रशिक्षण सुद्धा इथे मोफत दिलं जातं. एम एस आय टी पूर्ण करणाऱ्या मुलींना साडेतीन हजार रुपयाच्या लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करण्यात येतात. आता ज्या मुली सध्या एम एस आय टी दहावी नंतर कंप्लीट करत आहेत अशा मुलींना साडेतीन हजार रुपये आर्थिक लाभ इथे दिला जात आहे. आता मित्रांनो, या ज्या काही संपूर्ण योजना होत्या या संपूर्ण योजनांसाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात तर ती कोणती, यामध्ये जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, लाईट बिल, अनुभव प्रमाणपत्र, बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि शासकीय नोकरी नाही व लाभ घेतला नाही याचे हमीपत्र, अशा प्रकारचे जवळपास आठ ते नऊ डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागत असतात. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. अशा प्रकारे पंचायत समिती अंतर्गत विविध योजना इथे राबविल्या जातात. या योजनेअंतर्गत प्रत्येक नागरिक, प्रत्येक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. आता या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे, तर अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने ठेवण्यात आलेली आहे, परंतु कधी कधी गुगल फॉर्मच्या माध्यमातून सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज इथे तुम्हाला करता येणार आहे. तर या योजनेसाठी शक्यतो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. संबंधित पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करायचा आहे. यापैकी कोणत्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर पण जवळच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये भेट द्या, तिथे चौकशी करा आणि ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती जी की तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. अशा प्रकारे पंचायत समिती, महाराष्ट्र पंचायत समिती अंतर्गत अशा विविध योजना प्रत्येक नागरिकांसाठी, महिलांसाठी ते राबविल्या जातात. यापैकी कोणत्याही योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळची जी काय पंचायत समिती कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. पंचायत समितीकडून सुरू करण्यात आलेल्या विविध योजना नागरिकांसाठी खूपच लाभदायक इथे असणार आहेत, कारण नागरिकांना सर्व योजनांचा लाभ स्थानिक पातळीवर सुद्धा या योजनेच्या माध्यमातून दिला जातो. त्यामुळे नागरिकांना इतर सहकारी योजनावर अवलंबून न राहता सं पंचायत समितीमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचे लाभ इथे मिळत होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.